अनेक राजकारण त्या ठिकाणी खेळलं गेलं. मराठ्यांचं मतदान फक्त या राजकीय नेत्यांना गोड लागतं, परंतु या मराठ्यांचा देव आणि या देवाचा पुतळा उभारण्यासाठी मात्र या राजकीय नेत्यांना लाज वाटते का, हा एक पडलेला प्रश्न. अनेक तर्कवितर्क लावले गेले, अनेक राजकीय खेळ्या खेळल्या गेल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही स्मारक होणार होतं, म्हणजे तब्बल नऊ वर्षाचा काळ लोटला गेला, परंतु भारतीय जनता पार्टीला, या भाजप पक्षाला फक्त बोलबच्चन करणं, पोपटपंची करणं याच्या व्यतिरिक्त काहीच जमलं नाही. का पुतळा उभा राहिला नाही यांच्याच्यानी? नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद महाराष्ट्राचा न्यूज चॅनल. आज पुन्हा एकदा एका व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या भेटीला येतोय. काल एकोणीस फेब्रुवारी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या जल्लोषामध्ये शिवजयंती आपण साजरी केली आणि काल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी एक ठिकाणी शिवजयंतीच्या कार्यक्रमामध्ये काही गोष्टी सांगितल्या. छत्रपती शिवरायांबद्दल खूप चांगल्या गोष्टी फडणवीस साहेब यांनी सांगितल्या आणि ज्यावेळेस व्याख्यान सांगत असताना फडणवीस साहेब बोलून गेले की छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक किल्ले ज्यांचं जीर्णोद्धाराचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण पूर्णत्वास नेऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करण्याकरता मंचावर उपस्थित असलेले आमचे सहकारी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलारजी, शरददादा सोनावणे, बापूसाहेब पठारे, अतुलदादा बेनके, आशाताई बुचके, सत्यशीलजी शेरकर, विजयजी घोगरे, नवनाथ घाडगे, बाळासाहेब मुळे, जितेंद्र डुडी, सुनील फुलारी, गजानन पाटील, अतुल चव्हाण, ज्यांना पुरस्कार मिळाला ते बाळासाहेब दांगट, डॉक्टर अमोल डुमरे, जालिंदर कोरडे, रामभाऊ पानमोडे, राजाभाऊ पानमोडे, या ठिकाणी उपस्थित तमाम शिवप्रेमी भगिनी आणि बंधूंनो, आज सर्वप्रथम जगभरातील शिवप्रेमींना छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आजपासनं पाच वर्षांनी छत्रपती शिवरायांचा चारशेवा जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत आणि त्या निमित्ताने आपण या शिवनेरीवर आल्यानंतर इथल्या मातीमध्ये आपल्याला स्वराज्याची जी स्फूर्ती मिळते, स्वराज्याचं जे तेज मिळतं, ते तेज घेऊन महाराष्ट्राची सेवा करण्याकरता आम्ही सर्व लोक या ठिकाणी येत असतो. आपल्याला कल्पना आहे की ज्या काळामध्ये संपूर्ण भारतामध्ये अनेक राजे राजवाडे हे मुघलांचं मंडलिकत्व स्वीकारून त्या ठिकाणी नतमस्तक होते, अशा काळामध्ये आई जिजाऊंनी छत्रपती शिवरायांना घडवलं आणि सांगितलं, या मराठी मुलखामध्ये, या हिंदुस्थानामध्ये ज्या प्रकारे अनाचार, दुराचार आणि अत्याचार चाललेला आहे, या मुलखाला त्यातनं स्वराज्याकडे नेण्याची जबाबदारी शिवबा तुझी आहे. आणि छत्रपती शिवरायांनी हातामध्ये तलवार घेतली, अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित केलं, मावळ्यांची फौज तयार केली आणि देव, देश आणि धर्माची लढाई सुरू केली आणि खऱ्या अर्थानं स्वराज्य स्थापन करून पहिल्यांदा भारताचा आत्माभिमान जागृत करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आज स्वतंत्र भारत आपण पाहतोय, आत्माभिमानी अशा प्रकारचं एकशे चाळीस कोटी लोकांचा हा देश आपण पाहतोय, याच्या पाठीशी जर कोणी असेल तर ती छत्रपती शिवरायांची प्रेरणा आहे. आणि म्हणूनच छत्रपती शिवराय हे आमचे आराध्य दैवत आहेत आणि त्यांनी राज्य कारभार कसा चालवायचा याची जी मानकं सांगितलेली आहेत, आपल्याला कल्पना आहे, ते केवळ योद्धे नव्हते तर ते उत्तम प्रशासक होते. पर्यावरण असेल, जलसंवर्धन असेल, जंगल संवर्धन असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं व्यवस्थापन असेल, या सगळ्या व्यवस्थापन शास्त्राचे गुरु हे छत्रपती शिवराय होते आणि म्हणून ते आदर्श राजा होते आणि म्हणून त्यांना जाणता राजा आपण म्हणतो, त्यांना श्रीमंत योगी म्हणतो. कारण या छत्रपती शिवरायांनी आपल्या राजांनी स्वतः करता काहीच केलं नाही, आपलं संपूर्ण आयुष्य हे रयतेच्या कामी लावलं आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं या श्रीमंत योगी अशा आमच्या राजाची आठवण आपण ठेवतो. आज या निमित्ताने मी जास्त बोलणार नाही, पण एवढंच सांगतो की छत्रपती शिवरायांचे किल्ले हे आमच्याकरता कुठल्याही मंदिरापेक्षा मोठे आहेत आणि म्हणून या किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे. या दृष्टीनं सातत्याने आपण काम करतो आहोत, त्यातल्या अडचणी आपण दूर करतो आहोत.
राजकारण कसं करावं हे राजकीय नेत्यांकडूनच शिकलं पाहिजे बरं का.
म्हणजे कुठल्या जयंत्या कुठल्या पुण्यतिथ्या आल्या की आश्वासनं कसे द्यायचे हे फक्त यांच्याकडून शिकावं. आणि ते काल देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणातून मी पाहिलं. कुठल्याही व्यासपीठावरती हे राजकीय नेते गेले की यांच्या डोक्यामध्ये जे शिरतं, यांच्या डोक्यामध्ये जे शिरतं ते फक्त राजकारण असतं. आणि फडणवीस साहेब बोलताना खूप सुंदर बोलले. म्हणजे व्यासपीठावरती ज्यावेळेस बोलत असतात हे राजकीय नेते पोपटपंची खूप छान करत असतात. म्हणजे त्यांनी त्या व्यासपीठावरून सांगितलं, शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल भाषण करणारे, त्यांच्या चांगल्या गोष्टी सांगणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बोलून गेले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचं आपण संवर्धन करणार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांचा पुन्हा एकदा आपण जीर्णोद्धार करणार. परंतु फडणवीस साहेब, माझं तुम्हाला एक म्हणणं आहे की मग दोन हजार अठरामध्ये घोषणा केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अजून तुमच्याच्याने उभा राहू शकला नाही. तुमच्याच्याने अजून तर कुठल्या गडकोट किल्ल्यावरती दगडही गेला नाही. पहिला अरबी समुद्रातला जो काही पुतळा आहे तो दिलेला शब्द पहिला तुम्ही पाळा. फडणवीस साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांचा अरबी समुद्रातला पुतळा जो तुम्ही उभारणार होतात तो भव्य पुतळ्याचं काम अजूनही आहे त्या स्थितीत आहे. फक्त जलपूजन करण्यासाठी या देशाचे पंतप्रधान महोदय या मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं फक्त जलपूजन झालं. जर सरदार वल्लभभाई पटेल यांचं स्मारक उभं राहू शकतं, जगातला सर्वात उंचीचा पुतळा सरदार वल्लभभाई पटेल यांचा उभा राहू शकतो, मग या आमच्या महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत, आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा का उभा नाही राहू शकला? याचं उत्तर पहिलं देवेंद्र फडणवीस यांनी द्यावं आणि त्याच्यानंतर या गडकोट किल्ल्यांच्या जीर्णोद्धाराचा शब्द फडणवीस साहेब तुम्ही द्यावा.
स्वराज्याची राजधानी रायगड या ठिकाणी अनेक कामं आपण सुरू केलेली आहेत. शिवनेरीचं रूप आपण पाहतोय, याच्यामधल्या अडचणी आपण दूर करतो. मला सांगताना आनंद वाटतो, आता आपण एक टास्क फोर्स तयार केलाय आणि शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरची सगळी अतिक्रमण काढून टाकण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. काही झालं तरी अतिक्रमण त्या ठिकाणी राहणार नाही. यासोबत ज्याचा उल्लेख माननीय शिंदे साहेबांनी केला, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी युनेस्कोची एक कॉम्पिटिशन होते, त्या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून ते जगातले वारसा स्थळ हे त्या ठिकाणी नेमतात, ज्याला जागतिक वारसा म्हटलं जातं. अशा कॉम्पिटिशन मध्ये भारताच्या वतीनं माननीय मोदीजींनी छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले हे त्या ठिकाणी नॉमिनेट केलेले आहेत. आणि आता आमचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारजींच्या नेतृत्वात पुढच्या आठवड्यामध्ये युनेस्कोच्या संपूर्ण टीम समोर जगातले वेगवेगळे देश प्रेझेंटेशन करणार आहेत.
ते भारताचं प्रेझेंटेशन म्हणजे छत्रपती शिवरायांचे किल्ले हे कसे स्थापत्य शास्त्राचं उत्तम नमुना आहे, हे कसे जलसंवर्धनाचा उत्तम नमुना आहे, हे कसे पर्यावरण संवर्धनाचा उत्तम नमुना आहे, या संदर्भातलं सगळं प्रेझेंटेशन हे त्या ठिकाणी आशिषजींच्या नेतृत्वात पॅरिसमध्ये त्यांच्या महासभेपुढे त्या ठिकाणी सादर होणार आहे. आणि मला विश्वास आहे की छत्रपती शिवरायांचे हे किल्ले जागतिक वारसा बनतील आणि जगातले लोक हे किल्ले पाहण्याकरता या ठिकाणी येतील. या निमित्ताने मी शरददादा तुम्हाला आणि सर्वांना सांगू इच्छितो की जे मुद्दे तुम्ही मांडलेले आहेत ते महत्वाचे आहेत. दाऱ्या घाटापासनं तर या शिवनेरी परिसराच्या विकासापर्यंत ही सर्व ज्या आपण मागण्या केलेल्या आहेत, आम्ही तिघही या ठिकाणी आहोत. आम्ही तिघही या ठिकाणी शासक नाही आहोत, आम्ही छत्रपतींचे मावळे आहोत, आम्ही सेवक आहोत. त्यामुळे छत्रपतीचे सेवक पूर्ण झाले पाहिजे याकरता आम्ही कार्यरत राहू हा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा चारही पुरस्कर्त्यांचं मनापासनं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि संपूर्ण जगातील शिवप्रेमींना छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
पोपटपंची करणे फार सोपं असतं, प्रत्यक्षात तुम्ही काय करून दाखवलं ते एकदा सांगा. तू अरबी समुद्रात ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जलपूजन करण्यात आलं तो पुतळा मात्र फक्त आजही कागदावरतीच का? हा प्रश्न मला देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारायचा आहे की फडणवीस साहेब, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहात, या राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे. पहिले दिलेले शब्द तुम्ही पाळा, या अरबी समुद्रातला पहिला पुतळा उभा करा आणि त्याच्यानंतर तुम्ही पोपटपंची करायला या व्यासपीठावरती या आणि तरच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तुम्ही बोला. आता मी पुन्हा येतोय मुरुड जंजिरा या किल्ल्यावरती. आपण पाहतो की रायगड जिल्ह्यामध्ये असणाऱ्या अरबी समुद्रामध्ये हा किल्ला बांधला गेला. चौदाशे एकोणनव्वद मध्ये सिद्दी जोहर यांनी प्रथम हा किल्ला बांधला. आता मुरुड जंजिरा किल्ला हा शंभर फूट उंच आणि बावीस एकर क्षेत्रामध्ये म्हणजे बावीस एकरच्या एरियामध्ये पसरलेला हा भव्य किल्ला तब्बल पाचशे वर्षाचा काळ लोटला गेला, परंतु मुरुड जंजिरा किल्ल्याच्या तटबंदीचा एक दगडही समुद्राच्या पाण्याच्या लाटांनी किंवा ऊन वारा पाऊस या कुठल्याच गोष्टींनी या किल्ल्याच्या तटबंदीला काही झालं नाही. तर मग माझं एक म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक तुम्ही अरबी समुद्रात का बांधलं नाही? तुम्हाला नेमकी भीती कशाची? आणि जर तुम्हाला बांधायचंच नव्हतं तर मग तुम्ही आश्वासनं का दिली? हा प्रश्न माझा देवेंद्र फडणवीस यांना आहे.